Pulgaon येथील गौतम इंच्या सभागृहात शिवसेना शाखेतर्फे राज्याचे पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शहर शिवसेना प्रमुख ॲडव्होकेट विद्याधर माथनेद्वारे Pulgaon येथील शिवसैनिकांची आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले राज्याचे माजी राज्यमंत्री अशोक शिंदे यांनी म्हटले की भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये सत्तेपासून वंचित राहिल्यामुळे त्यांच्या नेते मंडळींची मानसिक अवस्था बेचैनीची असल्यामुळे ते वारंवार महाराष्ट्राची तीन पक्षाची सरकार जास्त टिकणार नाही असे मत व्यक्त करत असतात. या बैठकीला शिवसेनेचे Pulgaon अध्यक्ष विद्याधर माथने, माजी उपजिल्हा प्रमुख आशिष पांडे, पुष्पा काळे, प्रवीण झटाळे, राजू गुलालकर, रवी मेंढे आदी मान्यवर उपस्थित होते.
महाराष्ट्रात तीन पक्षाचं सरकार जनतेनं स्वीकारलं आहे आणि चांगल्या प्रकारे काम सुरू आहे. आता भारतीय जनता पक्ष सत्तेत नसल्यामुळे त्यांना वेगवेगळे स्वप्न पडते. आता त्याला दुसरं कोण काय करणार? आणि राणे साहेबाबद्दल बोलायचं झालं तर ते त्यांची नेहमीच भूमिका नकारात्मक राहिली, महाराष्ट्रानं पाहिला आहे. त्याच्यामुळे त्यांच्याकडून सकारात्मक काही येईल असं अपेक्षा करणंही चुकीचं आहे. पक्ष जेव्हा पक्षाचा व्याप वाढते त्यावेळेस अशा काही गोष्टी दुर्दैवानं होत असते, हे ठीक आहे, पण ह्या सगळ्या गोष्टी वेळ राहता निस्तारला जाणार आहे. पक्षप्रमुख माननीय उद्धवजी हेच राज्याचे मुख्यमंत्री असल्यामुळे आणि आता गेल्या वर्ष दीड वर्षात कोरोना, इतर नैसर्गिक संकट, वेगवेगळे निर्माण झालेले प्रश्न याच्या बाबतीत मोठ्या प्रमाणावर सरकारवर नाही म्हटलं तरी ताण आहे. आणि पक्षप्रमुख जरी आमचे ते असले तरी ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, तीन पक्षाचं सरकार आहे आणि त्यामुळे थोडाफार ह्या गोष्टी स्वाभाविक आहे, पण ह्या वेळ आता सगळ्या निस्तारल्या जाईल. शिवसेना अभेद्य आहे, ती होईल. तर छोटे मोठ्या कुरबुरी वगैरे ह्या फार काळ टिकणाऱ्या नाही राहत आणि त्याच्यावर योग्य वेळी पक्षप्रमुख आणि नेते उपाययोजना करतील हा माझा विश्वास.
अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.